प्रथमतः सर्वांना विनम्र जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर Arjun Jadhav माझ्या यूट्यूब मंचावर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या एपिसोड बारामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी महाड चवदार तळे सत्याग्रह याविषयी बोलणार आहे. भारताच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासात महाड चवदार तळे सत्याग्रहाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा ऐतिहासिक सत्याग्रह झाला. अस्पृश्यांना पिण्याच्या पाण्याच्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवणाऱ्या सामाजिक विषमतेच्या विरोधात हा लढा होता. या आंदोलनामुळे भारतातील अस्पृश्य समाजाच्या सशक्तीकरणाला चालना मिळाली आणि सामाजिक समतेच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. स्वातंत्र्यपूर्व काळात जातीव्यवस्थेमुळे अस्पृश्यांना अनेक मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवले जात होते. त्यांना मंदिरे, शिक्षण संस्था, सार्वजनिक विहिरी आणि तळी यासारख्या सार्वजनिक ठिकाणी प्रवेश नाकारला जात असे. महाड शहरातील चवदार तळे हे सर्वसामान्यांसाठी खुले असले तरीही अस्पृश्यांना तेथे पाणी भरू दिले जात नव्हते. ही सामाजिक अन्यायाची स्थिती बदलण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संघर्ष करण्याचा निर्णय घेतला. कोकणातील महाड येथे एकोणीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी बहिष्कृत परिषद भरवण्यात आली होती. या सभेच्या तयारीसाठी समाज सुधारक आगरकरांचे अनुयायी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निकटवर्तीय टिपणीस यांनी व्यवस्था केली होती. आंबेडकरांसोबत काम करणारे मुंबईचे अनंतराव चित्रे, महाडचे माजी सैन्याधिकारी सुभेदार सवडकर आणि अन्य सहकाऱ्यांनी मदत केली. महाडच्या उपनगरातील एका मुस्लिम व्यक्तीच्या मालकीच्या मोठ्या मैदानाची सभेसाठी निवड करण्यात आली होती. सवडकर आणि एक महाड सहकार्याने दोन महिने गावोगावी जाऊन लोकांना या सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन केले. मुंबईहून आणि पुण्याहूनही काही ब्राह्मणेतर लोक या सभेसाठी आले होते. सुप्रसिद्ध लेखक धनंजय कीर यांच्या मते महाराष्ट्र आणि गुजरातमधील विविध जिल्ह्यातील हजारो दलित आणि पीडित वर्गातील लोक या परिषदेसाठी उपस्थित होते. तथापि ही संख्या कदाचित अतिशयोक्तीपूर्ण असू शकते.
एका मुंबईतील वृत्तपत्रानुसार या परिषदेला एक हजार लोक उपस्थित होते. जरी अचूक संख्येचा अंदाज लागला नसला तरी हा मोठा जमाव पुरेसा होता. या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांना आपल्या हक्कांबाबत जागरूक करण्याचे काम केले. या परिषदेनंतर सत्याग्रह सुरू झाला आणि संपूर्ण दलित समाजामध्ये एक नवा आत्मविश्वास जागृत झाला. परिषदेतील विषय समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संध्याकाळच्या भाषणानंतर पुढील दिवशी म्हणजेच वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार तलावाकडे मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. हा मोर्चा दलितांना या तलावातील पाणी पिण्याचा हक्क मिळावा यासाठी काढण्यात आला होता. टिपणीस यांच्या मते हा निर्णय अगोदर ठरवलेला नव्हता, तर हा एक स्वाभाविक उठाव होता. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी परिषदेत उपस्थित असलेल्या हजारो अनुयायांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्यातून पाणी पिण्याचा ऐतिहासिक सत्याग्रह केला. हा कृतिशील प्रतिकार अस्पृश्य समाजाच्या हक्कांसाठी केलेला पहिला संघटित प्रयत्न होता. परिषदेत सहभागी असलेल्या काही उच्चवर्णीय हिंदूंनीही या मोर्चात भाग घेतला. मोठा जमाव मैदानातून चवदार तलावाच्या दिशेने गेला आणि आंबेडकर व त्यांच्या अनुयायांनी तलावातील पाणी प्राशन केले. त्यानंतर महाडमध्ये अफवा पसरली की दलित वीरेश्वर मंदिरात प्रवेश करणार आहेत. यामुळे शहरात दंगल उसळली. स्थानिक वृत्तपत्रानुसार काही जातीवादी दंगलखोर दलितांवर हल्ला करू लागले. त्यांना उच्चवर्णीय हिंदूंकडून छळाला सामोरे जावे लागले. बॉम्बे क्रॉनिकल या वृत्तपत्रानुसार दलितांनी अहिंसेच्या तत्वावर ठाम राहण्याचा प्रयत्न केला तरीही वीस लोक जखमी झाले. तथापि मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला नाही. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर पाच उच्चवर्णीय हिंदूंना अटक करण्यात आली आणि जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी त्यांना चार महिन्याची शिक्षा ठोठावली.
महाड सत्याग्रहामुळे अस्पृश्यांच्या आत्मसन्मानाला चालना मिळाली आणि सामाजिक समतेच्या चळवळीला गती मिळाली. तथापि या सत्याग्रहानंतर जातीवादी विचारसरणीच्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर विरोध दर्शविला. सत्याग्रही दलितांवर हल्ले करण्यात आले आणि चवदार तळ्याचे पाणी अपवित्र झाल्याचे सांगून ब्राह्मणांनी नंतर होम हवन करून तळ्याची शुद्धी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या प्रकाराची कठोर शब्दात निंदा केली. ते म्हणाले की पाणी जर अपवित्र होत असेल तर ते माणसामुळे नाही, तर माणसाच्या चुकीच्या विचारांमुळे होतं. महाड सत्याग्रहानंतर अस्पृश्यांच्या अधिकारांसाठी कायदेशीर लढा सुरू केला गेला. एकोणीसशे तीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने अस्पृश्यांना सार्वजनिक पाणी स्रोत वापरण्याचा हक्क असल्याचा निकाल दिला. हा निकाल दलित समाजाच्या अधिकार प्राप्तीच्या दिशेने ठेवलेले एक मोठे पाऊल होते. महाड चवदार तळे सत्याग्रह हा भारतीय समाजाच्या समतावादी प्रवासातील महत्त्वाचा टप्पा आहे. या आंदोलनाने अस्पृश्य समाजाच्या आत्मसन्मानाची जाणीव करून दिली आणि समाजातील विषमतेच्या विरोधात संघर्ष करण्याची प्रेरणा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेला हा लढा पुढे स्वतंत्र भारताच्या संविधानात समानता आणि सामाजिक न्याय या तत्वांच्या स्थापनेस कारणीभूत ठरला. महाड सत्याग्रह हा केवळ पाण्यासाठीचा संघर्ष नव्हता, तर तो माणूस म्हणून जगण्याच्या हक्कासाठीचा ऐतिहासिक टप्पा होता. आज बस एवढेच. जय भीम.